सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संपूर्ण कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी सुरू केलेले आंदोलन आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्यापही अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे. याबाबत शेतकरी बांधवांनी नाराजी व्यक्त केली असून बच्चू कडू यांना पाठिंबा जाहीर केलाय. याबाबत मनमाड, मालेगावसह nashik जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून आम्ही सर्व बच्चू कडू सोबत आहोत असे मत शेतकरी बांधवांनी व्यक्त केलंय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकारने सत्तेत येण्याच्या आधी सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर सातबारा उतारा कोरा करू. त्यांनी फक्त ते दिलेलं वचन पाळायचं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा उतारा कोरा केला पाहिजे, अशी स- आमच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे.
अ, मी डॉक्टर पवार ओसवाड, शेतकरीच आहे आणि निसर्गाच्या सततच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये अजून कुठल्याही प्रकारचं पीक पाण्याचा पैसा येत नाही. अ, त्यामुळे निसर्गामुळे एन I C संकटामुळं शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. आता तोंडातला घास निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी होणं ही फार काळाची गरज आहे आणि शासनाने कबूल केलं होतं तर ते शासनाने बांधील राहून आणि कर्जमाफी करावी.
काय म्हणाल, कर्जमाफी पाहिजे का नुकसान भरपाई पाहिजे?
कर्जमाफी पाहिजे, नुकसान भरपाई पाहिजे. यावेळेस शेतकरी या अ, लहरी अ, अ, निसर्गामुळं पूर्ण मेटाकुटीस आलेला आहे. कोणतंही पीक अजून हातात नाही. त्याच्याकरता जे बच्चू भाऊ कडून शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभं केलं आहे त्या आंदोलनाला सरकारने दखल घेऊन आणि शेतकऱ्यास कर्जमाफी द्यावी, ही सरकारकडे आमची शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.